shri swami samarth. मित्रांनो, झोपताना या 11 वस्तू जवळ ठेवल्याने गरिबी येते. ऐशारामाचं जीवन जगायचं असेल तर झोपताना या वस्तू जवळ ठेवू नका, नकारात्मक ऊर्जा वाढते. महिलांनी झोपताना या गोष्टी आपल्या जवळ ठेवू नका, नाहीतर आयुष्यामध्ये दुर्भाग्य येतं, त्यांचा पती कंगाल होतो. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की झोपताना कोणत्या गोष्टी आपल्या जवळ ठेवू नयेत, त्यामुळे आर्थिक संकट येतात. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगणार आहे की झोपताना कोणत्या बाजूला झोपले पाहिजे, महिलाने कोणत्या बाजूला झोपले पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला जास्त वाईट परिस्थितीचा सामना करावा लागणार नाही किंवा तुमच्यावर वाईट परिस्थिती येणारच नाही. तसेच त्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव देखील कमी होतो आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. स्त्रीने कोणत्या अंगावर झोपल्याने पतीसाठी भाग्याचे ठरते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, खऱ्या विश्वासाने कमेंट करा. shri swami samarth. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मनुष्यासाठी सकाळची वेळ सगळ्यात उत्तम असते. सकाळची वेळ ब्रह्ममुहूर्त हा मनुष्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी अतिशय पवित्र असतो. ज्या वेळेस जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस जागा राहतो त्याची सगळी संकटं दूर होतात, त्याचं आरोग्य एकदम उत्तम राहतं, त्याच्या घरामध्ये जीवनामध्ये समृद्धी येते, तसेच त्याच्या परिवारामध्ये सुद्धा खुशाली राहते, त्याच्या परिवाराला कोणताही आजार होत नाही. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेमध्ये उठण्याने घरामध्ये खुशाली येते. ब्रह्ममुहूर्तावर जाग्या राहणाऱ्या व्यक्तीला त्याच्या जीवनात कधीही चिंता किंवा दुःख राहत नाही, कधीच निराशा हाती लागत नाही. यश कीर्ती त्याच्या पायाशी लोळण घेतात, त्यांना भगवंताचा आशीर्वाद प्राप्त होतो. मित्रांनो, आपल्या शास्त्रामध्ये रात्रीला झोपण्याच्या ज्यावेळी निश्चित केलेल्या आहेत त्याचबरोबर सकाळी लवकर उठण्याला देखील तेवढंच महत्त्व दिलं जातं. आपण कोणती कामं रात्री झोपण्यापूर्वीच केली पाहिजेत, कोणत्या वस्तू आपल्या जवळ झोपताना नसाव्यात याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आजकाल या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जातं. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये हे रुटीन पाळलं जात नाही. झोपण्याचं रुटीन असतं, त्यामुळे आपली दिनचर्या पूर्ण खराब होते. आपल्या आजकालच्या जीवनामध्ये ना खाण्याचा वेळ असतो ना झोपण्याचा. कधीही कोणीही खात राहतं, कधीही कोणी झोपत राहतं. यामुळे माणसांना अनेक संकटांचा सामना करावा लागतो आणि आजारांना निमंत्रणच भेटतं. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जर तुम्हाला सुखी समृद्धी जीवन जगायचं असेल तर शास्त्रामध्ये दिलेल्या नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. शास्त्रामध्ये जे ज्ञान दिलं आहे ते ज्ञान आत्मसात करणं गरजेचं आहे. आपल्याकडे प्राचीन ऋषीमुनी होते, ते 1000 वर्ष पहिले त्यांनी आपल्याला सर्व सांगितलेलं आहे. तरी पण प्राचीन मूल्य आपल्याला माहीत असूनसुद्धा आपण त्या प्राचीन मूल्यांकडे लक्ष देत नाही.
त्यामुळे आपल्या धकाधकीचं जीवन तसंच चालू राहतं. प्राचीन नियमानुसार जर आपण आपले जीवन जगले तर त्याचे शुभ फळ आपल्याला नक्कीच मिळते. मात्र प्राचीन नियमांचे पालन केलं नाही तर शुभ फळापासून आपण वंचित राहतो आणि आपल्या समस्या दूर होत नाहीत, उलट आणखीच समस्या वाढत राहतात. वास्तुशास्त्रानुसार आपल्याला झोपताना अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याजवळ ठेवता कामा नये, त्यामुळे संकटांना निमंत्रण भेटतं आणि आपल्याला संकटाचा सामना करावा लागतो. रात्री झोपताना ह्या गोष्टी आपल्या जवळ ठेवता कामा नये. या गोष्टीमुळे आपल्या जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्याचा जास्त प्रभाव आपल्या जीवनावर पडत असतो आणि ह्या वस्तू आपल्या जीवनातील सकारात्मक ऊर्जा नष्ट करतात. वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं आहे की जर कोणती महिला या वस्तू घेऊन झोपत असेल तर आपल्या जीवनातील सकारात्मक ऊर्जा नष्ट करत असते. वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं आहे की जर कोणती महिला या वस्तू घेऊन झोपत असेल तर तिच्या पतीला अनेक संकटांचा सामना करावा लागतो, त्याची प्रगती थांबली जाते आणि त्याच्या आयुष्यामध्ये दुर्भाग्यच दुर्भाग्य येत राहतं. पती पत्नीचे आपापसात भांडणे होतात, परिवारामध्ये आर्थिक संकट येतात, आर्थिक समस्या वाढतात, परिवारामध्ये कलह वाढतो आणि अशा अनेक संकटांचा सामना करावा लागतो. अचानक धनाचा नाश झाल्यामुळे धन येण्याचे रस्ते हळूहळू बंद होतात, तसेच विद्यार्थ्यांचे भविष्य देखील खराब होते. त्यामुळे झोपताना आपल्याजवळ या वस्तू ठेवू नका आणि या वस्तू घेऊन अजिबात झोपू नका. खूप लोकांना सवय असते की ह्या वस्तू घेऊन झोपायचं, त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये अनेक अडचणी येतात, जीवनामध्ये अनेक संकट येतात, त्याचा सामना करावा लागतो. कदाचित ही माहिती तुम्हाला चुकीची वाटू शकते, परंतु शास्त्रामध्ये या वस्तूंचे वर्णन केलेले आहे. ह्या वस्तू झोपताना आपल्याजवळ ठेवता कामा नये, कमीत कमी आपल्या डोक्याजवळ तरी ह्या वस्तू ठेवता कामा नये. त्या कोणत्या आहेत वस्तू आपण जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. 1. कधी कधी आपण बेडरूममध्ये झाडू ठेवत असतो, त्यामुळे धनाची हानी होते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घरामध्ये झाडू बेडरूममध्ये कधीच ठेवू नये आणि उभा तर अजिबात ठेवू नये. झाडू सदैव खाली आडवा ठेवावा. झाडू आडवा ठेवल्यामुळे घरामध्ये बरकत राहते आणि उभा ठेवल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि थोडक्यात लक्ष्मीला उभा केल्यासारखं होतं. त्यामुळे झोपताना बेडरूममध्ये झाडू अजिबात ठेवू नका. घरामध्ये ताणतणाव आणि कौटुंबिक कलहाचं वातावरण निर्माण होतं.
2. खूप लोकांना सवय असते की बोटामध्ये अंगठी घालायची किंवा सोन्या चांदीचे आभूषण घालायचे आणि झोपताना उशीखाली काढून ठेवायचे. वास्तुशास्त्रानुसार झोपताना उशीशिवाय कोणतीही वस्तू आपल्या डोक्याखाली ठेवता कामा नये. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि नात्यामध्ये कलह निर्माण होतो, परिवारामध्ये क्लेश वाढतो आणि नाती खराब होतात. झोपताना लोक घड्याळ देखील काढतात आणि आपल्या उशाखाली ठेवतात, पण असे करणे खूप चुकीचे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार अशा वस्तू आणि धातू अजिबात आपल्या उशीखाली ठेवू नयेत. यामुळे घरातील मानसिक शांती भंग होते. 3. वास्तुशास्त्रानुसार माणसाला झोपताना आपले डोके दक्षिण दिशेला किंवा पूर्व दिशेलाच केलं पाहिजे. पूर्व दिशेला डोकं करून झोपलात तर ज्ञान वाढतं. त्यामुळे झोपताना डोकं नेहमी पूर्व दिशेला करावं. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा संचार होते, जीवनामध्ये सदैव प्रगती होत राहते व उत्तर दिशेला पाय करून झोपल्यास उत्तर उत्तर प्रगती होते. वास्तुशास्त्रानुसार झोपताना कोणत्याही प्रकारचे सुगंधी तेल तुमच्याजवळ ठेवू नका. झोपताना कोणताही परफ्यूम किंवा वासाचं तेल लावून झोपू नका. अशा गोष्टी करण्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते व ती आपल्याकडे आकर्षित होते. काही लोकांना सवय असते की अत्तर लावून झोपायचं, वासाचे सुगंधी तेल लावून झोपायचं. असं करण्याने त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित होतात आणि त्याचा प्रभाव त्याच्या जीवनावर पडत असतो. 4. वास्तुशास्त्रानुसार जिथे तुम्ही झोपता तिथे आरसा नसावा किंवा त्याचं प्रतिबिंब आपल्यावर पडू नये. जिथे झोपतो तिथे पडू नये. त्यामुळे आपली ऊर्जा आरसा आकर्षित करतो, आपल्यावर नकारात्मक प्रभाव पडतो. आरशामध्ये साठलेली ऊर्जा आपल्यावर पडते आणि तीच आपल्या दुर्भाग्याचं कारण बनते. त्यामुळे झोपताना जर तुमच्या बेडरूममध्ये आरसा असेल तर त्यावर कापड टाकून झोपा. आरशाला झाकून ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमच्या जीवनातला नकारात्मक प्रभाव कमी होईल आणि जीवन विस्कळीत होणार नाही. 5. अनेक लोकांना सवय असते की झोपताना चहा, कॉफी किंवा दूध पिऊन झोपायचं आणि नंतर पिऊन झाल्यानंतर रिकामी राहिलेली भांडी आपण तसेच ठेवतो. जीवनामध्ये गरिबी आणण्याचंही काम करतात भांडी. खरकटी भांडी आपण डोक्याजवळ ठेवून झोपल्यामुळे जीवनामध्ये गरिबी येते. माता लक्ष्मी रुष्ट होते, क्रोधित होऊन आपलं घर सोडते. त्यामुळे अशी रिकामी भांडी डोक्याजवळ ठेवून झोपू नका. चहा, कॉफी किंवा दूध पिल्यानंतर ते ग्लास किंवा कप स्वच्छ करून किचनमध्ये ठेवून द्यावेत. 6. अनेक लोकांना झोपताना सवय असते की पाणी डोक्याजवळ ठेवून झोपायचं.
वास्तुशास्त्रानुसार हे करणंसुद्धा अशुभ आहे. झोपताना आपल्या डोक्याजवळ पाणी ठेवल्याने आपला चंद्र अधिक कष्ट देतो, चंद्र खराब होतो. डोक्याजवळ पाणी ठेवल्याने त्या व्यक्तीचं मानसिक स्वास्थ्य बिघडतं आणि शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जेचं वर्चस्व होऊ लागतं. त्यामुळे डोक्याजवळ पाणी कधीही ठेवू नका. 7. रात्री झोपताना तुमच्याकडे चुकूनसुद्धा धूम्रपान किंवा नशेच्या वस्तू डोक्याजवळ ठेवून झोपू नका. यामुळे आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. तसेच बेडरूममध्ये कोणत्याच प्रकारचे अकराळ विक्राळ चित्र किंवा साहित्य ठेवू नका. त्यामुळे आसपासचं वातावरण दूषित होतं, नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे तुम्ही झोपताना नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तुमच्यावर पडतो. अस्तव्यस्त पडलेलं सामान, उदास असलेल्या स्त्रियांची चित्रे, हिंसक प्राण्यांची लढाईची चित्रे अशी चित्रे झोपताना बेडरूममध्ये नसावीत. त्यामुळे त्या चित्रांचा नकारात्मक प्रभाव आपल्यावर पडतो आणि जीवनामध्ये मानसिक संतुलन बिघडतं. आपला स्वभाव देखील तसाच उग्र स्वरूपाचा बनतो. आपल्याला अशा अनेक संकटांचा सामना करावा लागतो. तसेच झोपताना खराब मळलेले कपडे पलंगावर ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार असं करणं खूप अशुभ समजलं जातं, कारण कपडे आपला शुक्र खराब करतात. शुक्र आपल्याला ऐश आरामाचे जीवन प्रदान करत असतो, जसे की सुख, समृद्धी आणि संतानाची प्राप्ती. खराब झालेले फाटलेले कपडे परिधान देखील करू नयेत. खराब झालेले कपडे बाथरूममध्ये ठेवले पाहिजेत, ना की बेडरूममध्ये. त्यामुळे बेडरूममधील नकारात्मक ऊर्जा वाढते, त्याचबरोबर धनाची हानी होते, धन कमी पडते. झोपताना डोक्याजवळ घड्याळ अजिबात ठेवू नये. घड्याळामध्ये जी ऊर्जा असते सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारची असते. त्यामुळे झोपताना जर घड्याळ जवळ ठेवले तर वाईट बातमी कानावर पडू शकते. 8. झोपताना वेळेचंही ध्यान ठेवलं पाहिजे. झोपताना पलंगाच्या खाली चप्पल अथवा बूट कधीही ठेवू नये. चप्पल अथवा बूट म्हणजे दुर्भाग्याला आमंत्रण देणे होय आणि बूट घालून झोपल्याने शरीरात सकारात्मक ऊर्जा शरीरातून बाहेर पडते, नकारात्मक ऊर्जेचं वर्चस्व होऊ लागतं. वास्तुशास्त्रानुसार हे खूप अशुभ समजलं जातं. घरामध्ये निर्धनता येते, घरामध्ये धनाची हानी होते. त्याचबरोबर आपल्याजवळ ते घेऊन झोपू नये. असं करणं खूप कष्टदायक पडू शकतं. चप्पल आणि बूटमधून जी नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते त्यामुळे तुमच्या कामामध्ये तुमचं मन लागत नाही, सदैव आळस येतो, कोणतेही काम करावेसे वाटत नाही, कामाला उल्हास येत नाही, सदैव कंटाळा आल्यासारखे जाणवते. 9. खूप लोकांना सवय असते की झोपताना पुस्तक वाचत वाचत झोपायचा.
वास्तुशास्त्रानुसार असं करणं देखील चुकीचं आहे. झोपताना पुस्तक डोक्याखाली ठेवून अजिबात झोपू नये. वास्तुशास्त्रानुसार डोक्याजवळ पुस्तक ठेवल्याने अनेक समस्यांना स्वतःच आमंत्रण देण्यासारखं आहे. पुस्तके डोक्याजवळ ठेवणे अनुसूचित मानलं गेलं आहे. उशाखाली देखील ठेवू नयेत. खास करून विद्यार्थ्यांनी असं अजिबात करू नये, कारण पुस्तकामध्ये माता सरस्वतीचा वास असतो आणि आपण आपल्या डोक्याखाली ठेवून ज्यावेळेस झोपतो त्यावेळेस सरस्वतीचा अपमान होतो. त्यामुळे आपल्याला विद्या प्राप्त होत नाही. पुस्तक वाचून झाल्यानंतर त्याच्या त्याच्या जागेवर व्यवस्थित ठेवलं पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार पुस्तकाच्या कपाटाला दरवाजा असावा अथवा पडदा तरी लावावा. पुस्तकामधून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते, कारण कधीकधी काही जुनी पुस्तकं आपण खूप दिवस उघडून देखील बघत नाही. मग अशा वेळी अशा पुस्तकांमध्ये नकारात्मक ऊर्जा संचारत असते आणि ती आपल्याला जीवनामध्ये प्रगती होऊ देत नाही. त्यामुळे आपल्याला जीवनामध्ये कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. 10. मित्रांनो, झोपताना डोक्याखाली किंवा उशीच्या खाली चावी ठेवायची सवय असते. असे करणे देखील चुकीचे आहे. झोपताना डोक्याखाली किंवा उशाखाली चावी ठेवू नये, कारण चावी लोखंडाची वस्तू असते. त्यामुळे व्यक्तीच्या शत्रूंची संख्या अधिक वाढते. जीवनात सुख मिळत नाही, सुखाची प्राप्ती होत नाही. चावी डोक्याखाली ठेवल्यामुळे त्या व्यक्तीचा शनी देखील खराब होतो. मात्र झोपताना तुम्ही पलंगाच्या खाली लोखंडाचा रॉड अवश्य ठेवू शकता, मात्र तुमच्या डोक्याखाली किंवा उशीखाली लोखंडाची वस्तू अजिबात ठेवू नका. या आधुनिक जीवनात खूप दगदग होते, त्यामुळे सगळ्यांकडे स्मार्टफोन, स्मार्टवॉच आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणे राहतात. इलेक्ट्रॉनिक वस्तू झोपताना तुमच्याजवळ ठेवू नका. यामुळे त्यातून जी कंपने निर्माण होतात ती आपल्या शरीरासाठी अत्यंत हानिकारक असतात. झोपताना अशा इलेक्ट्रॉनिक वस्तू आपल्या डोक्यापासून, हृदयापासून कमीत कमी 28 सेंटीमीटर दूर असाव्यात. तसेच आपल्या जीवनावर त्याचा खराब प्रभाव पडतो. तुमच्या जीवनात समस्या वाढतात आणि तुमचे जीवन समस्यांनी भरलेले राहते. अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. त्यामुळे या नकली वस्तू तुमच्याजवळ ठेवून झोपू नका. झोपताना अनेक लोकांना सवय असते की पैशाचं पाकीट किंवा पैसे उशाखाली ठेवून झोपायचं, त्यामुळे धनधान्य वाढतं. मात्र वास्तुशास्त्रानुसार धन आणि धनाच्या बाबतीत कोणतीही वस्तू उशीखाली ठेवू नये.
त्यामुळे अचानक खर्च वाढतो. वास्तुशास्त्रानुसार झोपताना डोक्याखाली पैसे ठेवण्याची सवय आत्ताच बंद करा. या सवयीमुळे धनाची हानी होते व आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. पैशाला त्याच्या उचित स्थानावरच ठेवले पाहिजे. माता लक्ष्मीचा आदर केला पाहिजे. ते डोक्याखाली अथवा उशाखाली ठेवून झोपू नये. माता लक्ष्मीला नेहमी तिच्या उचित स्थानावर ठेवले पाहिजे. मग तुमचे ते पर्स असो किंवा पाकिट असो अथवा तिजोरी, जिथे जिथे पैसे ठेवण्याची व्यवस्थित जागा असते तिथेच पैसे ठेवावेत. डोक्याखाली अथवा उशाखाली ठेवू नयेत. 12. तर या गोष्टी डोक्याखाली ठेवू नयेत असे शास्त्रामध्ये सांगितले जाते. त्यामुळे जीवनामध्ये यश, प्रतिष्ठा, कीर्ती प्राप्त होत नाही. जीवनामध्ये तो मनुष्य प्रगती करू शकत नाही. कळत न कळत या गोष्टींचा मनुष्याच्या जीवनावर फरक पडत असतो. मात्र या धकाधकीच्या जीवनामध्ये या छोट्या छोट्या गोष्टींकडे कोणीच लक्ष देत नाही. विष्णू पुराणामध्ये असं म्हटलं जातं की रात्रीच्या वेळी चुकून सुद्धा स्मशानाच्या आसपास सुद्धा नाही गेलं पाहिजे, कारण स्मशानभूमीच्या जवळ नकारात्मक ऊर्जा जास्त सक्रिय असते. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्यावर पडतो आणि आपण सुद्धा प्रभावित होऊन आपले मानसिक संतुलन बिघडते. नकारात्मक ऊर्जा जास्त असल्यामुळे त्याचे नुकसान होते. रात्रीच्या वेळी पार्टी, बर्थडे पार्टी किंवा लग्न यावेळी बरेच लोक परफ्यूम, अत्तर लावून, सुगंध द्रव्य लावून जात असतात. मात्र असं करणं रात्रीच्या वेळी बाहेर वावरत असलेली वाईट शक्ती त्या व्यक्तीकडे आकर्षित होते. रात्री झोपताना चांगला वास यावा किंवा सुगंध पसरावा यासाठी देखील अत्तर, परफ्यूम या गोष्टी लावू नयेत. त्यामुळे रात्रीची बाहेर असलेली वाईट शक्ती त्या व्यक्तीकडे आकर्षित होते. अर्थात हे करणं वास्तुशास्त्रानुसार खूप चुकीचं आहे. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. तसेच रात्रीच्या वेळी केस कापणे, नखे कापणे हे सुद्धा खूप चुकीचे मानले जाते. रात्री नखं कापल्याने घरामध्ये त्या व्यक्तीचा शनी खराब होतो. तसेच रात्रीच्या वेळी कपडे धुवू नयेत. त्यामुळे कपडे धुतल्यानंतर बाहेर वाळत देखील घालू नयेत. कपड्यावर नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे सूर्यास्तानंतर कपडे धुवून बाहेर वाळू घालू नका. कपडे धुतले तरी ते घराच्या आतमध्येच वाळवा. सूर्यास्तानंतर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त असतो. रात्रीच्या वेळी कोणालाही दान करू नका. त्यामुळे धनासंबंधित समस्या वाढतात. शास्त्रानुसार रात्रीच्या वेळी झोपताना मोकळे केस सोडून झोपू नका. त्यामुळे तुमच्याकडे नकारात्मक शक्ती आकर्षित होते. रात्री झोपताना ज्यांचे केस मोकळे सोडून झोपतात त्यांच्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव वाढतो. त्यांच्या घरात वातावरण ताणतणावपूर्ण होऊन जातं आणि घरातील खुशालीचं वातावरण देखील निघून जातं. त्याचबरोबर त्यांच्या पतीचे आयुष्य देखील कमी होतं. त्यामुळे महिलांनी रात्री केस मोकळे सोडून झोपू नये. तसेच रात्रीच्या वेळी कधीही खरकटी भांडी घरामध्ये ठेवू नयेत.
त्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी वास करत नाही. रात्रीच्या वेळी स्वयंपाकघर स्वच्छ आणि साफसुथरे असावे, तसेच खरकटी भांडी नसावीत. या सर्व गोष्टींची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. सूर्यास्त झाल्यानंतर घरामध्ये झाडू मारू नये. असं करण्याने लक्ष्मीचा अपमान होतो असं मानलं जातं. घरामध्ये बरकत होत नाही. माता लक्ष्मी घर सोडून निघून जाते. त्यामुळे झाडूला नेहमी दक्षिण दिशेला ठेवलं पाहिजे. झाडूला लपवून ठेवलं पाहिजे, जेणेकरून कोणालाही दिसणार नाही. पत्नीने पतीच्या कोणत्या बाजूला झोपले पाहिजे? तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती सांगणार आहे, तर लक्ष देऊन ऐका. वास्तुशास्त्रामध्ये, वास्तूच्या विज्ञानामध्ये सांगण्यात आलं आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपापसातील प्रेम व जिव्हाळ्याचं नातं बनून राहण्यासाठी व पती पत्नीमध्ये योग्य ताळमेळ जुळवून राहण्यासाठी पतीने पत्नीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे. तुमच्यासाठी खूप चांगले राहील. त्याच्या मागे मुख्य कारण आहे ते म्हणजे पत्नीला पतीचे डावे अंग मानले जाते आणि पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला जातो. पारिवारिक जीवनामध्ये यामुळे संतुलन बनून राहते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. श्री swami samarth. श्री swami samarth. जय जय swami samarth.